हॅलो एव्हरीवन, टॉपर्स इंटरव्ह्यूची ही जी सिरीज सुरू आहे आपली, त्याच्या आजच्या आपल्या भागामध्ये आपल्यासोबत आहे अभिषेक दास. हा आपला ऑनलाईन स्टुडंट आहे आणि एकदम शांत आणि गुणी मुलगा आपल्या क्लासचा हा. आणि आता आज त्याच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत आणि त्याची स्ट्रॅटेजी काय होती लास्ट ह्या एक ते दीड महिन्यामधली, त्याच्याबद्दल तो तुला गाईड तुम्हाला सगळ्यांना गाईड करणारच आहे. ऑल्सो सगळ्यात पहिल्यांदा आपण त्याचं त्याचं स्वागत करूयात. Welcome अभिषेक. आणि तू सब्जेक्ट वाईज आणि ओव्हरऑल पर्सेंटेज टेन्थ मध्ये तुझे थोडेसे सांगशील का मुलांना काय होते?
नमस्कार, माझं नाव अभिषेक आहे. मला टेन्थमध्ये eighty nine eighty eight percent भेटले आणि मला त्यामध्ये सर्वात जास्त सायन्समध्ये भेटले, जे आहे ninety four. Thank you to Akshata ma'am for that. मला मॅथ्समध्ये एटी नाईन भेटले. मला सा इंग्लिशमध्ये सेवन्टी नाईन, मराठीमध्ये एटी थ्री, हिंदी हिंदी आणि फ्रेंचमध्ये मला एटी सिक्स भेटले आणि सोशल स्टडीज मला सो सोशल स्टडीजमध्ये मला नाईंटी थ्री भेटले.
ओके, सो तू अगेन एक अपवादात्मक असा केस झाला की सोशल स्टडीमध्ये भरपूर मार्क मिळणारा तू एक, जसं की आपली प्रिव्हियस इंटरव्ह्यू जो झाला त्यामध्ये पण त्या मुलीला नाईन्टी नाईन मार्क्स होते अपूर्वाला. तू तसाच एक एक्सेप्शनल केस निघालास. सो स्पेसिफिकली मला तुला विचारावं असं वाटेल की सायन्स आणि एस एस टी जो आहे आपले, तर त्याच्यासाठीच तुझी स्ट्रॅटेजी किंवा ओव्हरऑल तू गायडन्स काय करशील मुलांना?
एस एस टीमध्ये लाईक मला मे सप्टेंबरपर्यंत माझा एक एकही सब्जेक्ट पूर्ण नाही झालेला. सो माझ्या आईने मला घेतलं आणि बोलले की आता तुला कोणता एक तरी सब्जेक्ट पूर्ण करायचा आहे. सो आम्ही दोघे बसलो आणि बघितलं की कोणतं हिस्ट्री किंवा जिओग्राफी कोणतं आपण पूर्ण करू शकतो. सो बघितलं की हिस्ट्री खूप इझी आहे, म्हणून मी हिस्ट्री घेतला आधी. आणि ते मला दररोज आई मला दोन तास निदान तरी घ्यायची जिओग्राफीसाठी. आणि जिओग्राफी it's not like तुम्हाला काही कॉन्सेप्ट समजून घ्यायचे, इट्स फक्त तुम्हाला ते लर्न कर पूर्ण चॅप्टर लर्न करायचं आहे. तुम्हाला तुमचं जे टेक्स्टबुक आहे ते एकदम थरली झायला झालं पाहिजे. सो दररोज आई मला घ्या- घेऊन बसायची, प्रश्न विचारायची एकदम थरली, लाईक मला तोंडपाठ झालेलं आहे सर्व. सो मी सप्टेंबरमध्ये ते घेतलं करायला. ए दोन महिन्यात माझं पूर्ण जिओ जिओग्राफी झालेलं. आई दररोज आई माझी प्रॅक्टिस घ्यायची त्याची. ते झालं होतं आणि आणि मला त्यानंतर मी कधी हात पण नाही लावला जिओग्राफीला. फक्त एक्झामच्या आदल्या दिवशी मी त्याला घेतलं आणि मला सर्व तोंडपाठ होतंच. तर मग सो मला तितकं टेन्शन नव्हतं जिओग्राफीसाठी. ते सोपं असतं तुम्हाला, ते it's a really scoring subject, तुम्हाला टेन्शन नसणार त्याचं. आणि हिस्ट्रीसाठी तुम्हाला त्याच्यासाठी जरा तुम्हाला डोक्याला चालवायला चालवायला लागणार. तुम्हाला त्यासाठी दररोज प्रॅक्टिस, एक दोन महिन्यात नाही होणार, तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करायला लागणार त्याची. तुम्हाला डेट्स खूप आठवण करा करायला लागणार, it's important. आणि the founder's name, the emperor's name, it's also important. So तुम्ही त्याची जितकं रेग्युलर प्रॅक्टिस करणार it's good. आणि त्यामध्ये तुम्हाला पेपर पेपर तुम्हाला इतकं पण हार्ड नसणार, पण तुम्हाला पी वाय क्यू ते खूप सॉल्व्ह करायला लागणार हिस्ट्रीसाठी.
ओके, सो सगळ्या मुलांचा आपण जर जो इंटरव्ह्यूचे समराईज करायचं झालं तर सगळ्यांनी पीवाय क्यूज आणि प्रॅक्टिस ह्या दोन गोष्टींना खूप जास्त महत्व दिलेलं होतं लास्ट एक महिना ते दीड महिन्याच्या याच्यामध्ये. सो प्रत्येकानं ही स्ट्रॅटेजी मात्र compulsory for all subjects follow करायची आहे, राईट? सो मला हे विचारायचं आहे की ह्या लास्ट महिन्यामध्ये एक्सरसाइजवरचे क्वेश्चन आन्सर्स जर समजा केले तर त्याचा कितपत फायदा किंवा त्याचा इफेक्ट काय होऊ शकेल मार्क्सवरती मुलांच्या?
एक्सरसाइज म्हणजे ते तुम्हाला टेक्स्टबुकचे प्रश्न तर करायचेच आहेत, पण त्या त्यापेक्षा जास्त तुम्ही जर पिछले गेल्या पाच वर्षाचे जे तुम्ही पी वाय क्यू केले, that's more effective. कारण जे आपल्याला ह्या वर्षी जो पेपर आहे ना, ते त्यामध्येच ते विचारतात. सो लाईक जे सिलेबस होतं ते त्यामधून त्यामधूनच ते लोकं काढतात. सो जितकं तुम्ही प्रॅक्टिस करणार ते जास्त, पी वाय क्यूचे प्रॅक्टिस करणार is more important. Like आतापर्यंत नवनीतची एक बुक भेटते तुम्हाला पी वाय क्यूसाठी. तुम्ही ते घेऊन प्रॅक्टिस करत असणार दररोज, so it's really helpful for you.
Okay, so again practice हा पार्ट येतोच. आणि what about languages? लँग्वेजेससाठी तू काय सांगशील?
लँग्वेजेसमध्ये लँग्वेजेसमध्ये मला इंग्ल मराठीसाठी माझी आई होतीच. आईने मला खूप मदत केलं मराठीमध्ये. लाईक माझी भा भाषा चांगली होती, मला स्पीडचा पण प्रॉब्लेम होता मराठीमध्ये, पण जे शब्द चांगले वापरायचे वापरायचे त्यामुळे मला आईला आईने खूप मला मदत केली. आणि the grammar part grammar पार्टमध्ये grammar part is really main in Marathi. त्यासाठी तुम्हाला द- खूप प्रॅक्टिस लागते. तुम्हाला जे समानार्थी, विरुद्धार्थी, अर्थार्थ ते शब्द खूप तुम्हाला तोंडपाठ पाहिजे, लगेच तुम्हाला यायला पाहिजे यायला पाहिजे. आणि पेपरमध्ये तुम्हाला ते बघता सॉल्व्ह करा लिहायला आले पाहिजे. You don't need to confuse की हे आहे की हे आहे, इतकं तुम्हाला चांगलं ते थरली झालं पाहिजे. आणि इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये मी इतकं लक्ष दिलं नव्हतं. मी फक्त हिंदी आणि मराठीमध्ये दिलं म्हणून मला इंग्लिशमध्ये कमी मार्क भेटले. तुम्ही तसं करू नका, इंग्लिशमध्ये लक्ष द्या. मला इंग्लिशमध्ये सेव्हन्टी नाईन भेटले, it's really less. So तु त्यामुळे मला पर्सेंट ओव्हरऑल पर्सेंट खूप खाली गेलं आहे. सो तुम्ही त्यामध्ये जरा लक्ष द्या. तुमचं चॅप्टर्स खूप छान व्हायला पाहिजे आणि तुमचं writing skill, that's most important. त्याच्यावरती तुम्हाला क्रिएटिव्ह तुमची क्रिएटिव्हिटी चांगल्यापणे दाखव दाखवा. तुम्ही टाइम घ्या त्याच्यावरती, प्रॅक्टिस करा, तर नवीन नवीन टॉपिक स्वतः शोधा आणि त्यावरती लिहित जावं. सो वाचा आणि लिहा, असं नाही की तुम्ही रट्टा मारून ते लिहायला. तुमच्या स्वतःची क्रिएटिव्ह क्रिएटिव्हिटी पण असायला पाहिजे त्याच्यामध्ये. आणि हिंदी आणि मला जसं काही काही स्कूलमध्ये हिंदी आणि संस्कृतचा ऑप्शन असतो, मला हिंदी आणि फ्रेंचचा होता. तर French is a easy easy subject. Like मला त्याच्यामध्ये maybe forty out of thirty out of forty मला थर्टी नाईन भेटले. राहिलं हिंदी, हिंदी हिंदी थोडा हार्ड होतं, तरी पण लाईक तुमचे शब्द खूप चांगले हवेत. आपण जे असं नॉर्मली हिंदी बोलतो ते चालणार नाही. सो तुमचं वाचन खूप जास्त हवं आहे त्याच्यामध्ये. जितकं जास्त तुम्ही वाचणार तितकं चांगलं आहे. आणि तुम्हाला कुठे काणं, कुठे कुठली काणा, कुठली मात्रा, ते सगळं तुम्हाला यायला पाहिजे. सो वाचणं हे इम्पॉर्टंट आहेच, त्यासोबत तुम्हाला लिहायला लिहायला पण पाहिजे तितकं.
तुमचे स्वतःचे विचार, स्वतःचे जे तुम्ही अ, निदान किंवा तुम्ही स्व- जे पोएम लिहिताय ते तर एकदा तुम्ही ब- वाचताय ते एकदा लिहून घ्या तुमच्या बुकवरती. सो तुम्हाला कळणार की कुठे कुठली काना किंवा मात्रा लावा लावायची आहे. आणि निबंध निबंध तुम्ही वाचा. एक बुक भेटतेच त्यासाठी नवनीतची, तुम्ही ते वाचत जावे. सो सो तुम्हाला ते हेल्प होणार त्याच्यासाठी हिंदीमध्ये.
ओके, सो आता ह्या लास्ट मंथ जो राहिलेला आहे त्यात सगळ्याच सब्जेक्टसाठीच तू म्हणजे जसं की टाइम टेबल असेल किंवा सेल्फ स्टडीचा वेळ असेल, काय केलं तुम्ही शेवटच्या महिन्यात? कारण शाळा तरी बऱ्यापैकी नसते ह्या ह्याच्यामध्ये आणि बऱ्याचसा वेळ तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी अवेलेबल असतो. तर तुम्ही असं काही स्केड्यूल बनवलं होतं का? किंवा इव्हन डाएट असेल, रेस्ट असेल, रिक्रिएशन असेल, म्हणजे ह्या सगळ्यातून आपलं थोडंसं मेंटल स्ट्रेस पण येतो, तो रिलीव्ह करण्यासाठी. सो त्या केसमध्ये तू काय काय केलं होतंस?
शेड्यूल म्हणजे I don't believe की तुम्ही टाईम टाईम अनुसार शेड्यूल शेड्यूल बनवणार सो it will work. मला ते वाटत नाही का, because you don't know काय येणार तुमच्याकडे फ- अ, दुसऱ्या दिवशी काय होणार तुमच्यासोबत. You may have emergency, so I don't believe on that. It's better तुम्ही असं बनवा की आजच्या दिवशी ह्या वीकमध्ये माझं इतकं चॅप्टर झायला पाहिजे, व्हायला पाहिजे, इतके माझे पोर्शन, इतके माझे सब्जेक्ट फिफ्टी पर्सेंट किंवा थर्टी पर्सेंट तरी झायला पाहिजे अ, पाहिजे. लाईक माझ्या दिवसात असं असायचं, एक चॅप्टर निदान तरी माझा रिव्हिजन करून तो जायचा. ऑन this period तुमचे सर्व चॅप्टर, सर्व सब्जेक्ट पूर्ण झाले पाहिजे आणि this should be a revision period. So मी प्रत्येक दिवशी अ, दोन सब्जेक्टचे एक चॅप्टर तरी रिव्हिजन करतो करायचो. आणि रिक्रिएशनसाठी या मी संध्याकाळी एक तास निदान बास्केटबॉल खेळायचो खेळायचोच. It's important. तुम्ही प्र- पूर्ण चोवीस तास तुम्ही अभ्यास नाही करू शकत. Your mind needs some recreation, you know, it's needs rest and of course sleep. Sleep, you need sleep. Like जे माइंड आपण पूर्ण दिवशी काम करतोय ते डोक्यात सर्व एकदम चांगल्यापणे राहण्यासाठी व डोकं आपण प्र- पूर्ण रिफ्रेश करून परत चालवण्यासाठी आपल्याला एक झोप एक नेसेसरी गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि
येस, सो हा पण पार्ट झाला. ऑब्व्हियसली हे जसं मी मध्यंतरी बोलले होते की हे टीमवर्क आहे, नुसतं स्टुडंट असं नाही तर त्याचे पेरेंट्स, घरच्यांचा रोल जो असतो आता ह्या याच्यामध्ये, because तुम्ही सगळ्याच लेवल्सवरती, whether it may be emotional level, whether it may be physical level, stress level, ह्या सगळ्याच गोष्टी तुमच्या एकदम ह्याला असतात, हाय एंडला असतात. सो घरच्यांचं देखील त्याच्यामध्ये रोल स्पेसिफिकली जसं तुझ्या बोलण्यात आलं, आईनं बरंच हे केलेलं होतं, सो त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
This thing is really which I can relate to it. Like अभ्यासामध्ये माझे अ, मी अ, सप्टेंबरपर्यंत माझं काहीच लक्ष नव्हतं. त्यानंतर मला आईने खूप मदत केली. सर्व सब्जेक्ट, not only Marathi और जिओग्राफी, सर्व सब्जेक्टमध्ये ती मला खूप फोर्स करायची. मला पुढे घेण्यासाठी खूप मला ती मदत करायची. माझा पूर्ण एफर्ट द्यायला, माझं लाईक आजच्या दिवशी मला किती झालं पाहिजे, मॅथ्समध्ये एस्पेशली ती मला खूप मदत करायची. आजच्या दिवशी माझा अभ्यास किती झाला पाहिजे, किती मला झोप पाहिजे, की केव्हा मला खेळा, it's not like ती फक्त मला अभ्यास करायला फोर्स करायची, ती मला खेळायला पण तितकंच मला मोटिवेशन द्यायची. आणि पप्पा पप्पा लाईक he use to जरा ओरडायचे मला मार्क्स कमी आले, but it's like a motivation. मला मार्क्स कमी काय येते ते पण मला समजायचं ना. सो या पप्पांचा पण तितकाच रोल होता. So thanks to them.
सायन्सचा अभ्यास तो कसा केलास तू?
सायन्ससाठी तर तुम्हीच होतात. So everyone was watching this video, I will recommend you join the classes. It's really good. तुम्हाला खूप मदत होणार. It's like it's not like तुम्हाला फक्त दहावीपर्यंत ते राहणार. आता मी जेव्हा केमिस्ट्री करतोय पी सी एममध्ये, त्या मला त्यामध्ये मला खूप मदत होते. मॅमने जे शिकवलं त्या सर्वच, आणि फिजिक्समध्ये पण होतच आहे.
येस, म्हणजे हा ऍक्च्युली it is foundation, तुमचं जे पुढचं चाललंय आहे, not foundation as such, A B C सारखंच आहे खरं तर. आता जसं तुम्ही बघाल पूर्णच वेगळं बदलून जातं अगदी. आपण हे जे एकदम शिकलो ते लक्षात येतं तुम्हाला, खूप बेसिक आहे, पण हे जेव्हा माहिती असतं आपल्याला स्टोरी सगळी आधीची, तर ते तुम्हाला थोडंसं कोरिलेट करायला इलेव्हन ट्वेल्थला नक्कीच सोपं जात असेल, हो ना? सो आता तू ह्या मुलांना काय तुझ्या टिप्स देऊ शकतोस का की जेणेकरून थोडंसं मोटिवेट होतील आपले स्टुडंट्स?
I would say तुम्ही जे काही करतायत, not only studies, तुम्ही जे काही करताय, be disciplined about it and not worry or stressful about it. आयुष्यात डिसिप्लिन असणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. तुम्ही ते ती गोष्ट प्रत्येक दिवशी प्रत्येक जितकं तुम्ही टाइम दररोज त्याला द्यावे तितकं जास्त एकदम एक्झॅक्ट टायमिंग त्याला द्यावे असं मी म्हणावं. अभ्यास असावं किंवा कोणत्याही गोष्टी असावी, give your best to it every day. It's necessary. Consist consistency matters. आणि तुम्ही आता अभ्यास करा, त्यावरती फोकस पूर्ण द्या. आता हे आता डिसेंबर, फक्त आणखीन तीन महिने, त्यानंतर मी स्वतः म्हणतो तीन महिने तीन महिन्यानंतर तुमच्याकडे खूप मोबाईल असणार. दोन महिने मी स्वतः खूप मोबाईल घेऊन बसलोय. काय मोबाईल घेऊन तुम्ही कंटाळणार दोन महिने, काय करायचं तुम्हाला पण नाही कळणार. So this three months put your all efforts.
Yes, हे खूप जास्त महत्वाचं ठरतं because एक टर्निंग पॉइंट असतो ह्यामध्ये केलेलं तुम्ही जे काही कष्ट वर्षभर जे झालं ते झालं, अगेन त्याच्याबद्दल आपण रिग्रेट करणं किंवा हे आपल्या हातात नाही, बट आता जेवढा वेळ आपल्या हातात आहे you can utilise it तुमच्या एकदम पोटेन्शियल, फुल पोटेन्शियलने त्याला पूर्ण प्रॉपर प्लॅनिंग करून जेव्हा तुम्ही करता तर ऑब्व्हियसली त्याचा चांगला इम्पॅक्ट तुम्हाला एक्झाम्सच्या रिझल्टमध्ये बघायला मिळणारच आहे, राईट? सो आता तुझं सध्या काय सुरू आहे?
सध्या तरी मी जेईची प्रिपरेशन करतोय पी सी एम घेऊन.
ओके, आणि मग ह्याच्यासाठी तुला टेन्थच्या नॉलेजचा देखील नक्कीच उपयोग होत असणार आहे ना? म्हणजे स्किल्स ज्या आहेत, येस, तेही महत्वाचं आहे मुलांना कळणं, because बरेच स्टुडंट्स असं करतात एक्झाम पुरतं, एक्झाम ओरिएंटेड स्टडी, आणि मग नंतर परत विचारलं की लक्षात राहत नाही.
खूप उपयोग होतोय, खूप खूप.
सो त्यांच्यासाठी हे महत्वाचं आहे की नुसतंच तुम्ही बोर्ड एक्झामसाठी नाही करता, हे पुढच्या एज्युकेशनचं हे बेस आहे ह्या दृष्टीनं बघा. नक्कीच तुम्हाला त्याचा पुढं फ्युचरमध्ये देखील बेनिफिट होणार आहे, राईट? सो हा होता आपला अभिषेक आणि त्याने खूप छान एकदम सिम्पल, शॉर्ट आणि स्वीट टू the point सांगितलेलं आहे आपल्याला काय करायचंय काय नाही ते, राईट?
खूप उपयोग होणार आहे.
सो हे हे देखील तुम्हाला एक मार्गदर्शन नक्कीच ठरणार आहे आणि थोडासा कॉन्फिडन्स तुमचा अजून बूस्ट होईल की चला आपल्या हातात अजून एक महिना आहे आणि त्या महिन्यामध्ये आपण इकडचं जग तिकडं करू शकतो, अगदीच जेव्हा प्रॉपर प्लॅनिंगने आपण अभ्यास करू. सो चला कामाला लागूयात आता. अजून एक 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 लास्ट इंटरव्ह्यूची सिरी इंटरव्ह्यू मे बी आपला उद्याच्या ह्याच्यामध्ये येईल आणि मग तो एवढे इंटरव्ह्यूज I think या मुलांना सफिशियंट आहेत बूस्ट करण्यासाठी अभ्यासासाठी. थोडंसं तेही लागतं हळूहळू मध्ये मध्ये मध्ये, त्यामुळे तो डोस एक मिळूनच जाईल. So thank you so much Abhishek, तुझा व्हॅल्युएबल टाइम. बरेच दिवस झाला चाललं होतं आपलं खरं तर की एकदा तुला वेळ होता एकदा मला नाही, असं काहीतरी काहीतरी. सो तो आज फायनली जुळून आला. खूप छान वाटलं अभिषेक, आणि तू स्वतःहून अप्रोच झालास ही एक कौतुकाची गोष्ट आहे, त्यामुळे त्याबद्दल thank you so much.
Thank you ma'am.
Bye.